City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालय भ्रष्टाचार प्रकरणात दैनिक जनसंचलन सिटी न्यूजची वृत्तमालिका आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सततचा पाठपुरावा यामुळे अखेर वरिष्ठ स्तरावरून कठोर कारवाईला सुरुवात झाली असून भविष्यात या भ्रष्टाचारात सामील असलेल्या अनेक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विकेट पडणार असल्याचं दिसत आहे. सातत्यानं भ्रष्टाचारातून आपली कातडी वाचवण्यात यशस्वी झालेल्या अधिकाऱ्यांच्या कारवाईच्या वरिष्ठ स्तरावरून निघालेल्या आदेशांमुळे भ्रष्टाचाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले असून स्वतःला वाचवण्यासाठी त्यांची धावाधाव सुरू झाली आहे. भांडारपाल प्रकाश बोते याच्यावर बडतर्फीची टांगती तलवार सध्या फक्त आता कधी होणार याची उत्सुकता शिल्लक आहे. येथील जिल्हा रुग्णालयातील विविध विभागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचार बोकळलाय. कोरोना महामारीच्या आधीपासूनच सुरू झालेली ही भ्रष्टाचाराची मालिका कोरोनाच्या काळात तर प्रचंड प्रमाणात वाढली होती. कोरोनाच्या काळात जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं खरेदी करण्यात आलेल्या साहित्य उपकरणांसोबतच विविध प्रकारच्या स्टेशनरीच्या खरेदीत मोठा भ्रष्टाचार झाला होता. याशिवाय ही भ्रष्टाचाराची मालिका आजवरही कायमच आहे. या भ्रष्टाचारात जिल्हा रुग्णालयातील अनेक अधिकारी आणि कर्मचारी सामील आहेत. एवढंच नाही तर आजरोसपणे हा भ्रष्टाचार होत असताना या ठिकाणी आजवर आलेले जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक यांनी भ्रष्टाचाराकडे जाणीवपूर्वक डोळेझाक केल्याचंही आता सिद्ध झालंय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या भ्रष्टाचाराला वाच्यता फोडल्यानंतर मग बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी थेट विधानसभेत लक्षवेधी उपस्थित करून या भ्रष्टाचाराकडे शासनाचं लक्ष वेधलं. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी या भ्रष्टाचारासंदर्भात सातत्यानं वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा केला. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या भ्रष्टाचाराचा भांडाफोड अगदी ठोस पुराव्यानिशी केला होता. यामुळे हा भ्रष्टाचार अक्षरशः संपूर्ण राज्यस्तरावर गाजला. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारात सर्वाधिक आघाडीवर होते ते तत्कालीन वादग्रस्त बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते. हे एक वेगळंच रसायन आहे. ते जिल्हा रुग्णालयात केवळ चालक म्हणून रुजू झाले होते, परंतु या महाठगानं चालकापासून सुरू केलेला प्रवास थेट भांडारपाल या पदापर्यंत पोहोचवला. खरे तर महाठग बोते याची भांडारपाल या पदावर कामकाज करण्याची पात्रता देखील नाही, मात्र तेव्हापासूनच्या काही जिल्हा शल्यचिकित्सकांनी नालायकपणाचा कळस गाठत त्यांना भांडारपाल पदावर कायम ठेवले. या पदावर राहून महाठग बोते यांनी भ्रष्टाचाराचे नवनवे विक्रम प्रस्थापित केले. त्यांनी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला. या भ्रष्टाचारातून त्यांनी प्रचंड प्रमाणात माया जमवली. त्यांना जेव्हा जेव्हा भांडारपाल पदावरून हकलण्याची प्रक्रिया झाली तेव्हा तेव्हा त्यांनी अधिकाऱ्यांशी साटेलोटे करून आणि प्रसंगी दांडगाई करून त्यांनी हे पद कायम ठेवले. प्रसंगी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना मानसिक त्रास देणं, धमकावणं असे प्रकार केले. भांडारपाल बोते म्हणजे बदमाशपणाचा कळस आहे. एवढ्या नालायक कर्मचारी वर्षानुवर्षे जिल्हा रुग्णालयाच्या सेवेत कायम राहिला, त्याने निर्लज्जपणे भ्रष्टाचार केला, परंतु बोते यांच्यावर कारवाई करण्यात जिल्हा शल्यचिकित्सक किंवा प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सकांनी न हटवून आपला देखील नालायकपणा सिद्ध केला. अखेर मोठा गजब या संदर्भात विभागीय चौकशी झाली, ज्यामध्ये प्रकाश बोते यांच्या भ्रष्टाचाराचे अनेक प्रताप सूर्यप्रकाशात आले. बोते यांचा भ्रष्टाचार एवढा तीव्र होता की त्यांना काही महिन्यांपूर्वी भ्रष्टाचाराप्रकरणी निलंबित करावे लागले. खरे तर बोते यांनी जिल्हा रुग्णालयात केलेली पापं बघता त्यांना सेवेतून बडतर्फ करणं आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई करणं हे अपेक्षित होतं. मात्र बोते यांच्यावर थातुरमातुर कारवाई करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, परंतु अखेर सत्याचा विजय होताना दिसून येतोय. बोते यांच्यावर केवळ निलंबनाची कारवाई नाही तर त्यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्यासंदर्भात उच्च स्तरावरून कारवाई सुरू असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली असून बोते यांच्यावर लवकरच ही बडतर्फाची तलवार कोसळणार यात काही शंका नाही. दुसरीकडे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडेही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडून ठोस पुरावे देण्यात आले, ज्यामध्ये बोते यांच्या भ्रष्टाचाराची आणि त्यांच्या अवैध संपत्तीची माहिती आहे. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडूनही लवकरच बोते यांच्यावर मोठी कारवाई होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकारामुळे हे आता निश्चित झाले की जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांवर लवकरच कठोर कारवाई होणार आहे. बोते यांनी केलेला भ्रष्टाचार आणि बदमाशीची तीव्रता पाहता त्यांच्यावर केवळ बडतर्फ नाही तर त्यांच्यासह दोषी असलेले कंत्राटदार आणि कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई करणं गरजेचं आहे. जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज शांत बसणार नाही हे निश्चित. City news Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.